अहिल्या नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील गर्भगिरीच्या डोंगरात असलेल्या श्रीक्षेत्र वृद्धेश्वर येथे आज महाशिवरात्री निमित्त भक्तांची मांदियाळी पाहावयास मिळाली. आज सकाळपासूनच महाशिवरात्री निमित्त राज्यभरातील भक्तांनी श्रीक्षेत्र वृद्धेश्वर येथे मोठ्या प्रमाणावर हजेरी लावत स्वयंभू पिंड असलेल्या भगवान आदिनाथ महादेवाचे दर्शन घेतले. भगवान आदिनाथ बाबांच्या दर्शनाने नवीन ऊर्जा मिळून वर्षभर सकारात्मक काम करण्याची प्रेरणा मिळत असल्याचे यावेळी भाविक भक्तांनी सांगितले.
श्री क्षेत्र वृद्धेश्वराच्या पावनभूमीत येणाऱ्या सर्व भाविकांचे, नाथ भक्तांचे, शिवभक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
लाभार्थम, जयार्थम, विजयार्थम, सकल मन इच्छित, मनोवांछित, मनकामना, धनकामना प्रीत्यर्थम महाशिवरात्र महापुण्य पर्वकाळ प्रीत्यर्थम क्षेत्र पैठण गोदावर्याः जल पदयात्रा आगमन.
आज या महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी आल्यानंतर असं लक्षात आलं की वृद्धेश्वर देवस्थानने अगदी दोन तीन महिन्यापासून याची तयारी सुरू केलेली होती. सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. भाविकांना देखील अतिशय चांगल्या सुविधा दिलेल्या आहेत. अ, नव्यानेच या ठिकाणी रस्त्यांची कामं झालेली दिसत आहेत, स्ट्रीट लाईटची कामं झालेली आहेत, अ, इलेक्ट्रिक अ, ची कामं नव्याने झालेली दिसत आहेत आणि अ, मंदिराच्या चोबाजूनी जे आपण राजस्थानी दगडामध्ये केलेलं काम दिसतंय हे अतिशय सुबक आणि कोरीव काम केलेलं आहे. त्यामुळे अ, या ठिकाणी खूप छान आल्यानंतर वाटतं.
इथे आल्यावरती मला नवीन ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि गावामध्ये प्रत्येक मुलींनी आपल्या घरासमोर रांगोळी काढले. मोठ्या प्रमाणात जत्राही भरली आहे.
महाशिवरात्र उत्सव निमित्ताने श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे येणारा प्रत्येक भाविक भक्त श्री वृद्धेश्वर देवस्थान ट्रस्टच्या कार्याचे कौतुक करत होता. यावेळी महाशिवरात्री निमित्त श्री वृद्धेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने उत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली आहे.
आज महाशिवरात्री या पर्वानिमित्त राज्यभरातून देशभरातून मोठ्या संख्येने भाविक भक्त वृद्धेश्वराच्या आदिनाथाच्या दर्शनासाठी वृद्धेश्वराच्या पावनभूमीमध्ये येत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी देवस्थान समितीतर्फे दर्शन बारीची, पार्किंगची आणि मोफत पिण्याच्या पाण्याची तसंच मोफत फराळाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि गावकरी मित्रमंडळ असतील, मुंबईकर मित्रमंडळ असेल, चालक मालक मित्रमंडळ असेल, यांच्या माध्यमातून या ठिकाणी गर्दीवरती नियंत्रण ठेवण्याचं काम देवस्थान समिती करत आहे. या ठिकाणी खूप मोठी ऊर्जा घेऊन जाण्याचं काम भाविक भक्त करत असतात आणि आपल्या जीवनामध्ये पुढील वर्षासाठी एक वर्षभरासाठी ऊर्जा घेऊन जाण्याचं काम भाविक भक्त करत असतात. या ठिकाणी सुशोभीकरणासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती निधी आपल्या राज्याचे माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब आणि मोनिकाताई राजळे आणि विविध पदाधिकाऱ्याकडून देवस्थानच्या विकास कामासाठी भरीव निधी देण्यात आलेला आहे. या ठिकाणी सुजयदादा विखे पाटील असतील यांच्या माध्यमातून एक कोटीचा निधी पार्किंग व्यवस्थेसाठी आणि रोडसाठी देण्यात आलेला आहे. या ठिकाणी दर्शनबारीची व्यवस्था देखील अतिशय प्रामाणिकपणे करण्याचं काम आमच्या भाविक भक्ता मित्रमंडळाने केलं, त्याबद्दल सर्वांचे देवस्थान समितीतर्फे मनपूर्वक धन्यवाद.
यावेळी भाविक भक्तांचा देवस्थान ट्रस्टच्या वतीने सन्मान करण्यात आला.
आज मार्च महाशिवरात्री मद निमित्ताने रुद श्री वृद्धेश्वर देवस्थान येथे देव दर्शनासाठी आल्याबद्दल एकदम इथं सगळा विकास कामे चालू आहेत, त्याबद्दलही अतिशय आनंद वाटतो. आणि याच वर्षभर पूर्ण ऊर्जा मिळ वृद्धेश्वर देवस्थानचे दर्शन घेतल्याच्यानंतर वर्षभर विकास कामासाठी म्हणा, आपल्या भावी आयु आयुष्यासाठी पूर्णपणे ऊर्जा मिळते. आणि इथले जो विकास कामे चालू आहेत त्यामध्ये आमचाही कु काहीतरी खारीचा वाटा आम्ही उचलण्याचा प्रयत्न करतो. हे वृद्धेश्वर देवस्थान आम्हालाही इथं आल्याच्यानंतर पूर्ण मान सन्मान सगळ्या गोष्टी देतात.
अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध मंडळाकडून व घाटशिरस ग्रामस्थांकडून यावेळी मोफत फराळ व चायची व्यवस्था करण्यात आली होती.
महाशिवरात्रीनिमित्त गेल्या पाच वर्षापासून अ, महाकाल मित्रमंडळातर्फे या ठिकाणी फराळाचं वाटप अ, करण्यात येते. अ, दोन क्विंटलपासून आम्ही सुरुवात केली ती, त्यात वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत आज आम्ही पोहोचलो आहे. अ, खूप असा पारमार्थिक आनंद या सेवेतून आम्हाला भेटतो. अ, करंजी, त- तिसगाव असेल, पाथर्डी असेल, कवडगाव, मेहकरी, अ, भरपूर असे गावातील तरुण आम्हाला जोडले गेले आहेत. ते आम्हाला भरपूर असं सहकार्य या फराळ वाटपासाठी करतात.
महाशिवरात्र उत्सव निमित्ताने श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे राज्याच्या कानाकोपऱ्यातील भाविक भक्तांनी हजेरी लावल्याने मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहावयास मिळाली. त्यामुळे पाथर्डी पोलीस स्टेशनच्या वतीने यावेळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर तालुका प्रशासनही वृद्धेश्वर देवस्थान ट्रस्टला सर्वतोपरी सहकार्य करत असल्याचे दिसून आले.
च्या सर्व भाविक भक्तांना सर्वप्रथम प्रशासनातर्फे हार्दिक शुभेच्छा. श्री वृद्धेश्वर देवस्थान अ, संस्थानतर्फे यावर्षी महाशिवरात्रीचा कार्यक्रम अत्यंत मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलेला आहे आणि राज्यभरातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे येत आहेत. प्रशासनाच्या मदतीने आपण अ, दुचाकी आणि चारचाकी वाहनांची पार्किंगची व्यवस्था मोफत इथं करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे देवस्थान कमिटीतर्फे देखील अतिशय उत्तम व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. मी ब- वृद्धेश्वर चरणी एवढीच प्रार्थना करतो की पाथर्डी तालुक्यात अ, चांगला पाऊस पडू दे यावर्षी देखील आणि पाणी टंचाई भासू देऊ नये. मागच्या वर्षी भीषण टंचाई होती, परंतु वृद्धेश्वराच्या कृपेने चांगला पाऊस झाला. यावर्षी देखील चांगला पाऊस व्हावा आणि येथील जनसामान्यांची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, हीच मी वृद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो.
घाटशिरस येथील तरुण मंडळांनी स्वयंसेवकाची भूमिका निभावत यात्रा उत्सव यशस्वी केला आहे.
ग्रामस्थ या नात्याने या ठिकाणी आम्ही अ, स्वयंसेवक जवळजवळ अडीचशे तीनशे अ, तरुण बांधव या ठिकाणी पहाटे चार ते रात्री एक वाजेपर्यंत या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून सेवा देण्याचं काम या ठिकाणी करतायत. त्याचबरोबर चालक मालक कमिटी, पोलीस मित्र मंडळ हे ज्यांना ज्या ज्या भाविकांना प्रत्येक ठिकाणी कशा अडचणी येतील आणि त्या दूर करण्यासाठी मग दर्शन रांगेतील असतील, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, त्या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था असेल, फराळाची व्यवस्था असेल, ही सर्व व्यवस्था या ठिकाणी या तरुण बांधवाच्या मदतीने आम्ही सर्वजण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप अतिशय आनंदाने या ठिकाणी करत आहोत, कारण भगवान वृद्धेश्वराच्या कृपेने या ठिकाणी जी काय चैतन्य किंवा ऊर्जा आहे ती खूप मोठ्या प्रमाणावरती आम्हाला जाणवते आणि याच चैतन्य ऊर्जेतून आम्ही वर्षभर या उत्सवाची वाट पाहत असतो आणि हा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. या घाटशिरस ग्रामस्थाच्या वतीने आम्हाला या ठिकाणी मनपूर्वक आनंद होत आहे. त्याचबरोबर आमच्या गावातील अनेक हजारोच्या संख्येने भाविक पैठण ते वृद्धेश्वर असा पायी प्रवास करून कावडीचा जलाभिषेक या ठिकाणी सायंकाळी करणार आहेत. आणि विशेषतः या कावडींची अशी आहे की त्या ठिकाणी सत्तर ते ऐंशी किलोमीटरचा प्रवास हे भाविक त्या ठिकाणी चोवीस तासामध्ये करतायत. ही एक विशेष बाब आहे. म्हणजे ताज्या पाण्याने या ठिकाणी या भगवान शंकराचा जलाभिषेक या ठिकाणी संपन्न होत असतो.
यावेळी चालक मालक मित्रमंडळाच्या वतीने भाविक भक्तांना अवघ्या पाच रुपयामध्ये पाणी बॉटल उपलब्ध करून देण्यात आली. पाथर्डी शेवगावच्या लोकप्रिय आमदार मोनिकाताई राजळे यांनी यावेळी शिवभक्तांना शुभेच्छा दिल्या.
आज तालुक्याचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे महाकुंभाच्या समाप्ती पर्वाच्या निमित्ताने, महाशिवरात्रीच्या निमित्ताने, महापूजेच्या निमित्ताने आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो, भगवान वृद्धेश्वराचे आशीर्वाद घेतले. मी आपल्या माध्यमातून सर्व भाविक भक्तांना महाशिवरात्रीच्या पर्वणीच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा व्यक्त करते.
महाशिवरात्री निमित्त श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थान ट्रस्टने केलेल्या नियोजनाचे सध्या सर्वत्र कौतुक सुरू आहे. येणारा प्रत्येक भाविक भक्त देवस्थान ट्रस्टने केलेले नियोजन पाहून भारावून गेला आहे. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.